म्हणजे वैदिक असं जरी म्हणजे वैदिक वे-, वेदाचाच एक भाग जे उपनिषद आहे ना, उपनिषदात शैक्षिक शैक्षणिक तत्वज्ञान व बुद्धिस्ट शैक्षणिक तत्वज्ञान, तर हे दोन म्हणजे या दोन तत्वज्ञानाबद्दल अभ्यासक्रमात दिलेला आहे. याचा अभ्यास आपल्याला करायचा आहे. तर पहा, तर याचा पहिले सिलेबस आपण समजून घेऊ. तर पहा, वैद म्हणजे कुठल्याही अभ्यासक्रमाचा म्हणजे अगोदर त्याचा परिचय पाहावा लागतो. तर यामध्ये आपल्याला वैदिक साहित्याचा परिचय करावा लागणार आहे आणि त्याच्यामध्ये परिचय दिलेला आहे. व वेद व उपनिषदातील तत्वज्ञानाचे मूलसूत्रे, म्हणजे अर्थातच म-, उपनिषदामध्ये जर आप-, उपनिषदांचा अभ्यास जर आपल्याला दिलेला आहे तर त्याची मूलसूत्रे म्हणजे त्याचा बेस काय, त्याचं मूळ काय आणि त्याची सूत्र काय, याच्याबद्दल अभ्यास आपल्याला करावाच लागणार आहे आणि तो दिलेला आहे. ठीक आहे. आणि त्याच्यानंतर याची जी मूलसूत्रे आहे ती काय आहे, म्हणजे मूलसूत्रे, अ, त्याच्यामध्ये एक येते ज्ञानमीमांसा, पहिलं आहे मूलसूत्र ज्ञानमीमांसा, दुसरं आहे तत्वमीमांसा आणि तिसरं आहे मूल्यमीमांसा. ठीक आहे. त्या त्याच्यानंतर शिक्षणाची ध्येय, म्हणजे त्यावेळेस शिक्षणाची ध्येय काय होती, ध्येय व आदर्श काय होती आणि त्या त्यांचा अभ्यासक्रम काय होता आणि या अभ्यासक्रमामध्ये जो अभ्यासक्रम होता तो अभ्यासक्रम जे विद्यार्थी शिकायचे, शिक्षक शिकवायचे, त्याच्यामध्ये अध्ययन कशा पद्धतीने केलं जायचं आणि अध्ययन आणि अध्यापन पद्धती कशी होती याचा आपल्याला अभ्यास त्यामध्ये दिलेला आहे आणि आपण ते पाहणार पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि मग आपण म्हणतो प्राचीन काळात गुरुकुल पद्धती होती, अं, भारत हा गुरु म्हणजे गुरु शिष्याची अगदी आदर्श परंपरा आणि या परंपरेला प्राधान्य देणारा असा देश आहे. प्राचीन परंपरा होती आपल्या भारतामध्ये आणि ही जी प्राचीन परंपरा, मोठे मोठे विद्यापीठ असायचे आणि त्या विद्यापीठामध्ये बाहेरून सुद्धा विद्यार्थी यायचे, हे सर्व आपल्या देशामध्ये होतं. आणि सर्वात प्राचीनतम परंपरेपैकी भारत हा एक देश आहे असं आपण स्वाभिमानाने नेहमी सांगतो. तर याच्यामध्ये शिक्षक विद्यार्थी संबंध कसे होते हा अतिशय महत्त्वाचा विषय आहे, असायलाच पाहिजे, कारण त्यावेळी जे आदर्श संबंध होते त्याच्यापासून आपण शिकू आणि शिकता येईल. आणि यामध्ये स्वातंत्र्य व शिस्त, शिक्षक म्हणजे विद्यार्थ्यांना शिक्षकांना हे एकंदरीत त्यांचे त्यांना किती कशा प्रकारचं स्वातंत्र्य होतं, त्या त्यांची शिस्त कशी होती, त्यांना शिस्त कशा पद्धतीने शिकवल्या जायची, ते या म्हणजे हा सुद्धा एक टॉपिक आहे स्वातंत्र्य व शिस्त. आणि पहा याच्यानंतर शैक्षणिक उपयोजन, म्हणजे शिक्षण क्षेत्रातलं जे उपयोजन होतं ते शैक्षणिक उपयोजन हे कसं होतं याच्याबद्दलही एक टॉपिक याच्यामध्ये आपल्याला अभ्यास करावायचा आहे. आणि अजूनच त्याच्यामध्ये अजूनच एक डीपमध्ये आहे अद्वैत.
दुसरा टॉपिक अद्वैत, त्याच्यानंतर विशिष्ट अद्वैत, सांख्य मीमांसा, हे टॉपिक आहेत हा. आणि या प्रत्येक टॉपिकबद्दल आपण बेसिकली समजून घेणार आहोत. आणि याच्यासोबतच गीतेतील तत्त्वज्ञानसुद्धा आहे आपल्याला, कारण गीता ही त्यानंतरच्या काळात लिहिल्या गेली, भगवान श्रीकृष्णाने लिहिली. आणि तो कर्मयोगा, निष्काम कर्मयोग असा आपण वाचतो. आणि गीता, भगवद्गीता ही आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा असा ग्रंथ आहे. तर हा झाला व्हिडिओ उपनिषदक तत्त्वज्ञान, शिक्षणातलं उपनिषद म्हणजे जो अभ्यासक्रमात उपनिषदातील तत्त्वज्ञान दिलेला आहे त्याच्याबद्दल हा व्हिडिओ झाला. आणि यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण बुद्धिस्ट तत्त्वज्ञान म्हणजे बुद्ध काळामध्ये, बुद्ध साहित्यामध्ये ज्या शैक्षणिक तत्त्वज्ञानाचा उहापोह करण्यात आला किंवा जे शैक्षणिक तत्त्वज्ञान आहे, शिक्षणाबद्दल जे सांगितलं गेलं आणि जी शिक्षण पद्धती होती त्याचा असा वेगळा याच्यानंतर लगेच व्हिडिओ बनवणारा. तोपर्यंत नमस्कार.